भाजपला मुंबईत तगडा झटका. भाजपचा बडा नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. या प्रवेशामुळे उद्धव ठाकरेंची ताकद महाराष्ट्रात वाढली दुप्पट. मित्रांनो, पाच हजार गाड्यांचा ताफा आणि शिवसैनिकांची मांदियाळी. मुंबईत ठाकरेंच्या मातोश्री बाहेर जल्लोष. नेमका उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी का उधळला आज मुंबईच्या मातोश्री या ठिकाणी गुलाल? मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. आज भाजपचा बडा नेता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत होता. यावेळी मात्र मुंबईसह छत्रपती संभाजीनगरमधील वाहनांच्या रांगा लागल्या होत्या त्या प्रवेशासाठी. छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळजवळ अठरा नगरसेवकांसह आता मोठा नेता येणार अशी बातमी होती, परंतु आज मात्र भाजपचे माजी नगराध्यक्ष आणि सध्याचे भाजपचे संभाजीनगर नगरचे सर्वात मोठे नेतृत्व असणारे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आपल्या पाच हजार सहकाऱ्यांसह आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या समवेत अनेक नगरसेवक, अनेक सरपंच आणि विविध प्रकारचे संचालक उपस्थित होते. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवबंधन बांधून आपल्या शिवसेनेत जाहीर प्रवेश दिला आणि वैजापूरमधून पुन्हा लढण्यासाठी जणू काही त्यांच्या नावाची घोषणाच केली असं यावेळी मुंबईमध्ये वातावरण होते. हा प्रवेश इतका भव्य स्वरूपात होता की मातोश्रीच्या अंगणाच्या बाहेर शिवसैनिकांना उभे राहायला जागा नव्हती. यामुळे शिंदेगटाच्या अडचणीत मात्र आता मोठी वाढ झाली असून वैजापूरवरती आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंचा भगवा आता फडकणार हे आता निश्चित झालंय. मित्रांनो, आपण क्षणचित्र बघू शकताय की मातोश्रीवरती जमली गर्दी. या गर्दीने सध्या शिंदेगटाची झोप उडली असून मित्रांनो, आपणास काय वाटतंय, या प्रवेशामुळे मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना एक नंबरला राहील का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.